फक्त
मग तुझ्या कानाचं पडतं फाटतील शिवा.
तरी तरी एक हप्ता लागेल. सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या न्यू व्लॉगमध्ये. सो तर आता आपण चाललेलो आहे कपडे वगैरे चेंज करून कल्याणला. तिथून जाऊया, मम्मीचा येणार आहेत कोणावर, तिथे जाऊया, बघू काय सीन होतोय. त्याच्यानंतर बघू काय आज होतोय. लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा. तर आता आपल्याला इकडे भावेश भेटलेला आहे.
चायनीज भेल शंभर टक्के.
भावेशने आपल्याला चायनीज भेल आणले वाटतं खायला.
आपल्याला मी प्रदान करत आहे.
अरे राहू दे, राहू दे, अरे राहू दे.
भेटू. बघा भावांनो, यांच्याकडे पैसे नाही, भावेश पाटील स्वतः खर्च करतोय.
हा मग ठेव तुलाच. चल मम्मी, कसं पाव?
बाय बाय गाईज.
ते भैयाला ना अर्धा पगार मना दे बरं.
हे बघ पंक्ती बघ काय उभी डायरेक्ट
हा इकडे
हा
फिरली.
मम्मी शिंगा घेते.
दुकानवाली हो गई, भाजीवाली हो गई.
आपला आपली सगळी आपला कारभार कसा अख्खा गोऱ्यावर बसलेला असते.
भाजीवाली हो गई मम्मी. नीता इथे वरती आहे वाटतं. आता आपण जाऊया वरती, बघूया. हा बोल.
चुकी असते कोणची ना ढकलताना कोणच्यावर.
ब्लॉगसाठी मग तुला पाहिजे तसं घे ना एकीकडे.
अख्ख्या व्हिडिओ पाठवू ना बाबा, एडिट करायला जीवावर येते.
तुझ्या फोन मध्ये आहे ना उभ्या व्हिडिओ?
तुम्ही उभेच केले ना.
तुझ्या फोन मध्ये आहे ना व्हिडिओ? अरे यो यो फुटलेला बघ काय आहे ते परफेक्ट, पण तिचे डोळे तोंडावर. बाबा सॉरी. ए समीरला पाठव व्हिडिओ.
हा बोल.
म- आधी मला मी मी
असा वर्षा पावसा, असा पाऊस वर्षा असा होते शिवांचा.
बघ ए बघ ती.
जोर द्यायच्यावर जोर.
पाठवते, मला व्हिडिओ एडिट करून दे, मम्मीला नंतर दे.
नाही नाही, पहिले मम्मीला दे, नंतर तुला.
अरे तुमचे
नंतर दे.
नाही नाही.
तुमची तोंडावर दे पहिले, मम्मीला देल. मम्मीनी कवा पाठवली दिली का बघ त्यांनी, इचर त्याला. कालपर्यंत नव्हती.
अ, अ, अ.
तुम्ही व्हिडिओ पाठवले ना, त्याच्यावर समीरने मला दोन व्हिडिओ एडिट करून दिले ना का?
काय रे समीर?
ए बाबा,
समीर, बहुत बहुत बुरा लग रहा है मेरे को अभी.
तू पचका कर माझा.
ठेव, लक्षात ठेव, हिला ठेवू नको लवकर.
बहुत बुरा लग रहा है मेरे को, बहुत बुरा लग रहा है.
नाही, आता आता तुला ना एक हप्ता घालवीन व्हिडिओ द्यायला, बघ फक्त.
मग तुझ्या कानाचं पडतं फाटतील शिवा.
तरी तरी एक हप्ता लागेल
मला लगेच ना, मला लगेच ना.
तुला. आता सिच्युएशन डिपेंड करते.
आई सिच्युएशन बदलल तुझी.
हा डब्ल्यू डब्ल्यू होणार. समीरची डब समीर वर्सेस लवेश. मस्त. मी ते मॅच बघायला आलो. चला शेंगाने आणल्या. यो थंड आणले. त्यांच्या दोघांची मॅच आहे. ह्यो एक सूट घालता आता. हा ह्यो इथं एक काठी घेऊन उभा. हाय करा पहिले दोघांनी. हा हे ट्रॉफी मॅच जिंकणाऱ्याला ट्रॉफी भेटेल. दोघं पहिले हात मिळवा, हात मिळवा.
हात मिला, हात मिला. हा सही आहे. मार मारायचे. घाल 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 घाल. मारा मारा. आला मारा एक केला. हा ओ भाई, बाय बाय बाय. बाकी बेकार पडली, बहुत बेकार पडली. कौन ना कौन ना नो नो. फिर से थंडा जेवण, मस्त थंडा जेवण. पार्टी चालू माझी तर मॅच चालू आहे. मला तर मस्त एन्जॉय भाई, फुल एन्जॉय चालू आहे. थंडा जेवण.
आता
तर गाईज, आज आम्ही आलेलो आहे समीर संच्या इथे जागरण करायला आणि समीर भाई ते उचलतो.
महेंद्र बाहुबली.
अरे उचल तू सोर, बापाच्या शिवा आकल्या निघून.
म्हणजे समीरने थोडं शिवाय ऐकलेलं आहे. कंच्या शिवाय ऐकलेत ते?
क तुझा क क या रोज रोज तुझ्यावर शिमटी उद्या फोरा लागल. थांब बस आवराच माझ्या आवा टाईट.
अच्छा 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 तुम हो औशन.
आई मग तुमच्या समोर शिवा दिल्या ना म्हणून.
हां, मी तिकडे आल्याच्या पाऱ्यावर गेलो होतो आणि गणाची खूप फाटलेली.
बेकार बेकार, जाम बेकार थकलेली. आम्ही पळायला रेडी करा.
बोलते गण बोलते गणाला आता उपट्यानंच पडता असा
यांचा क माझ्या पोराला वाया घालवाला. आणि
बोल.
पण त्यांना माहित नाही पोऱ्या वाया गेलेलाच आहे पहिली गोष्ट.
पोऱ्याने आम्हाला वाया घालवीत घेतले.
आमची कशी काय पोरे.
पोऱ्यानेच खडक केला आहे.
पोऱ्याने अजून नको नको करून ठेवले, साप वाया घालवला.
पोऱ्याने माझी चप पोऱ्याने माझी चप्पल घालीत घेतली. तर काय समीर बोलतो धावू जा तिकडे. आता मी धा धावायला चाललेलो आहे पाय आणि गणाने माझी चप्पल घातलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
हॅलो गाईस, आम्ही चालले आता
चप्पल.
तर समीर बोलतो धावजा, तर आम्ही आता धावायला चाललेलो आहे. आणि ते गणू भाई आमचा आहे.
जेवायला चाललेलो. हॅलो गाईस, आता आम्ही इथे जेवायला यो नाही यो या
कोणला? आणि गणा इथे कपडे धुतो आणि आम्ही भाभ्यांच्या इथे आलोय.
एक पहिला तू, पहिला तू, पहिला तू, पहिला पहिला तू.
आणि शिवमाळी
आणि इकडे गंधराज आदी आणि लवेश.
मी आहे. लव लव
एक चाळीस.
पावणे दोन वाजता. हम्म, मला मला बे
गाईच काहीच खाला नव्हता, काहीच खाला नव्हता, आता खातोय.
आठ वाजेपासून.
काहीच घेतला नव्हता आधीच, काय घेतोय?
सुकून वाटतोय जरा, सुकून.
तर गाईज, आता सकाळचं पाच वाजलेले आहेत, बघू शकता तुम्ही, एक मिनटं बाकी आहेत. आणि इकडे पिझ्झा मागवलेला आहे आम्ही, पिझ्झा. इथं गणराज आहे, लवेश आणि आधी झोपलेला आहे वाटतं.
आधी
उठला आधी हे बघ,
आधी आहे बघ,
हे बघ.
आधी पिझ्झा मागवले.
आधी या बघ, या बघ.
इकडं पिझ्झा मागवले.
त्या तोंड बघ जे कांड.
आरती आदी देवा, उठ रे उठ, चल.
झोपून दे, झोपून दे रे.
वाचे वाचे.
आधी वाजे वाजे.
आधी आधी वास वास आधी एक स्लाइस चोपण्याला उपास ना वाज ना.
आधी खाना खाना.
अरे मुर्दा कार.
गाईज, मगाशी आम्ही वाटतं, मला तरी वाटतं फ्रेंच फ्राईज मागवलेले तीन वाजता.
तीन वाजता.
आणि आता बसल्या बसल्या अजून काही काम नव्हतं, तर बोलतो भूक लागली, मग पिझ्झा मागवला ना. आता पिझ्झा खाऊन डायरेक्ट झोपणार. लई झोप पण आले, भूक पण लागले, म्हणून पैशाचा नाश. हे दोघं, याला उपवास आहे, मला उपवास नाही, याला उपवास नाही, याला उपवास नाही.
ये झोपले.
आता याला उठवतो आधी.
आधी खाणार आहोत एक स्लाइस, एक स्लाइस.
एक स्लाइस खाना. लय जा. <laughs> ओहो.